MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राजमाता प्रतिष्ठान मित्रनगर शेळगी सोलापूर यांच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी महालिंग अण्णा परमशेट्टी, जडगेसर, ईश्वर धायगुडे, कलागते अण्णा, संतोष मोकाशी, बाबा शिंगाडे, गुड्डू भाऊ निर्मळ, नितीन मोहिते, संतोष धायगुडे, तुकाराम देवकते सर, रेहमान शेख, योगेश उंबरजे, वसीम शेख, अशोक लिंबी तोटे, राहुल जोकारे तसेच मंडळाचे कार्यकर्ते, संस्थापक अध्यक्ष संतोष बंडगर, प्रकाश बंडगर, किरण चंडके, प्रदीप बंडगर, राहुल तालिकोटे, सचिन मोहिते, अभिषेक जानकर, सुशांत कांबळे, सचिन मेटगार व मित्र परिवार उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.